आपण आता उभे आहोत जवळा जवळ्यातल्या इथे एका शेतात कांदे काढण्याचं काम चालू आहे. शेतकरी मजूर आहेत, शेतकरी बांधव आहेत, महिला आहेत. आपण संवाद साधूया का इथं कुणाची हवा. तुम्ही उन्हातानात काम करताय, आता निवडणुकीचं वातावरण आहे, येतील जातील मतं मागतील, काय सांगाल तुम्ही, कसं म्हणताय?
सांगावं त्यांच्या बाबतीत हे असं उन्हात हमेशा रोज आम्हाला कुठं काही हे कंपन्या काही खोलल्या जवळजवळ या पोरी कामं करते. अं?
कांद्याला बाजार नाही.
कांद्याला बाजार येऊ द्या आमच्या चांगला, आम्हाला बी चार पैसे वाढून मिळू द्या.
मग आता तुम्ही म्हणजे मोदी सरकार चांगलं का दुसरं सरकार चांगलं, काय सांगाल?
मोदी सरकार चांगले आहेत, जाऊ द्या.
मावशी, कांद्याला बाजार भाव नाहीत, शेत आता उन्हातानात तुम्ही एवढं काम का काबाड कष्ट करताय, आता कांद्याला बाजार भाव नाहीत, पण मग तुम्ही कोणाच्या बाजूने उभे राहणार, काय सांगाल?
निलेश लंकेचा.
लोकनेते निलेश लंकेंच्या बाजूने उभे राहणार,
हा हा राहणार, पण बाजार दिला पाहिजे ना.
मग लंके तुम्हाला बाजार देतील असं वाटतं का?
हा देते ना, का नाही द्यायचे तेव्हा
का बरं सुजय विखेंनी दिले नाही का बाजार भाव?
दिले तर मागं, पण आता बाजार सध्या नाही ना.
आता बाजार नाहीत, मग सुजय विखे का नकोत?
हा आहे, पण आता बाजार नाही म्हणून नको वाटतंय ना. मग आता जे बाजार देईन त्याच्याच बाजूने उभं राहू ना आपण.
आता समजा त्यांना परत निवडून दिलं आणि त्यांनी बाजारभाव दिले तर मग तुम्ही कोणाच्या बाजूने उभे राहणार?
हां, मग त्याच्याच बाजाराने राहू ना मग.
आता तुम्ही लोकनाथ त्यांच्या बाजूने उभे राहणार म्हणताय, लंकेंच्या बाजूने, मग तुम्ही नक्की कोणाच्या बाजूने सांगताय?
आता <laughs> निलेश लंकेच्या म्हणलं आम्ही आता, पण आता त्यांनी बाजार दिलं तर त्यांच्या पाठीमागे आहे ना आम्ही.
हां, निलेश लंके किती वेळा इथं आलेत, भे भेटले का तुम्हाला कधी इथं?
नाही, बरेच बारे आले तिथं ते,
हां,
पण आता एवढ्यात नाही आलेले.
एवढ्यात नाही आले.
हां,
आणि सुजय विखे पाटील इथं कोणाची हवा आहे?
नाही ते आलेले.
निलेश लंके.
निलेश लंकेंची हवा आहे का बरं? सुजय विखेंनी कामं केली नाहीत का?
कामं केली पण ते त्यांचा फायदा नाही आला काही.
का बरं, काय कसला फायदा नाही झाला?
मग आता शेती, आता आम्ही काबाड कष्ट करतो, बरोबर.
हां हां हां
आता हे काबाड कष्ट करून जर आम्हाला जर बाजार भाव नाही भेटला तर मग फायदा काय होतो त्याचा, ते सांगा.
हां
फक्त शेतीलाच बाजार भाव नाही, यांच्या बाकीच्यांना लागन तेवढं यांचं
नाही, पण आता सध्या का कांद्यावरची निर्यात बंदी हटवली, बाजारभाव तर वाढायला लागलेत, काय सांगाल?
नाही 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 निर्यात बंदी अजून चालूच आहे ना, अजून कुठं चालू झाली?
निर्यात बंदी हटवली ना मधी,
अहो हटवली मान्य आहे, पण अजून चालू नाही झाली.
चालू नाही झाली,
निर्यात चालू झाली असती तर मग आम्ही आता ट्रॅक्टरनी कांदा व्हायला नसता, इथंच कांदा जागच्या जागा दिला असता.
मग इथंच कांदा दिला असता.
हो,
शेतात कोणकोणती पिकं घेता तुम्ही?
आता इथं बाजरी, गहू, कांदा आणि ऊस या अशी पिकं वर्षभर चालू राहतात.
हां हां लोकनेते निलेश लंके तुम्हाला बाजारभाव देतील यात शाश्वत वाटतं का असं?
हो, शंभर टक्के देणार.
एवढं विश्वासाने बोलताय?
हो. आणि निलेश लंके हा माणूस असा आहे का जो समजा कोणी आजारी पडलं, काही झालं, काही अडचण आली, नुसता फोन केला का डायरेक्ट तिथं येत असतो तो.
तुम्ही आत्ता फोन लावला तर येतील का ते?
हो, लगेच. अहो, आता आमदार हो किंवा खासदार हो त्याचा विषय नाही काही.
हां.
गंमत अशी आहे का तो माणूस आहे ना, एकच नंबर माणूस आहे. त्यांनी सगळं म्हणजे आत्तापर्यंत समजा बा बायांना घेऊन जा, म्हणजे काय आपलं दि मोठा देवी आमकं तमकं सगळं सगळं हँडल करत होता. शिर्डी शिर्डीपर्यंत सगळं हँडल केलं.
अहो पण मला सांगा, देवदर्शन झालं म्हणजे तुमच्या शेताला मा मालाला भाव आला का?
नाही नाही, तसं नाही म्हणत मी तुम्हाला काही.
मग मला सांगा, देवदर्शन झालं आणि तुमच्या ताटात काहीच नसलं, तुम्हाला जेवण नाही मिळालं, चालेल का?
जेवणाचा काही नाही विषय, तो विषय नसतो.
मग हां
आता हे ना सध्या हे ना आमचं शेतीचं काम सध्या चालू आहे, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही, काय म्हणजे आडी अडचण काही येत नाही.
हां मग सुजय विखेंनी कामं केली नाहीत का?
सुजय विखे आलाय का इथं? फक्त सांगा, आलाय का?
आ, म्हणजे गेल्या पाच वर्षात सुजय विखे ह्या मतदारसंघात फिरले नाही असं तुम्हाला म्हणायचं?
आलाच नाही. कोणी सांगन, कोणची महिला सांगन किंवा आम्ही सांगू शकतो सुजय विखे आला नाही. त्याचे बोर्ड आहे रोडला, रोडला स्टँडवरती बोर्ड आहेत, पण तो आज आला नाही. आलाय का? पाच वर्षात त्यांनी तीन चार वेळाच कम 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 से कम चार वेळा तर आलं पाहिजे ना.
अहो पण त्या खासदार झाल्याच्या नंतर केंद्रात कामं असतात, मग त्यांनी काय प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याला भेटणं किंवा लोकांना भेटणं शक्य होत नसेल.
हो, मा माझं काय ऐका, माझं काय मत आहे,
विकास कामं केलीत ना त्यांनी.
एक महिन्यातून एक चक्कर तर झाली पाहिजे ना.
हो बरोबर आहे ना, मतदारसंघ छोटा नसतो ना साहेब.
हो, पण महिन्यातून एक चक्कर तर झाली पाहिजे. आता इलेक्शनच्या टायमाला फक्त उभे राहणार, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, पण तुम्ही महिन्यातून एक चक्कर मारा ना, का कुठं काय चाललंय, कसं चाललंय, म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही म्हणजे हँडल करू शकता ना, असं आहे.
महिन्यातून
पण जर महिन्यातून एक चक्कर नाही, साम मी म्हणतो दोन महिन्यातून एक चक्कर होत्या, आलं पाहिजे ना, अर्धा एक तास ब हे झालं पाहिजे. फक्त मतदाना मतदानाच्या टायमाला.
नाही, तुमच्या म्हणण्यानुसार लो निलेश लंके हे लोकसंपर्क वाढ जास्त आहे म्हणून ते आवडतात.
हो.
नाही नाही, आत्तापर्यंत जवळा गावामध्ये विकास काम काय केलं आहे फक्त विचारा.
म्हणजे जवळा गावात विखेंनी काम केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, विकास काम काय केलं आहे फक्त विचारा. हो का, हे हा रोड आहे, म्हणजे ह्या रोडपासून तर
हां. अहो, हा रस्ता जो झाला आहे बेल्ला शिरूर जो रस्ता आहे हा विक विखेंच्या फंडातून झाला आहे.
अख्खा उचकला आहे. हो, पूर्ण फाटला आहे.
विखेंनी फंड आणला त्यासाठी. फाट
आता जर एक वर्षात जर फुटतो, यांनी किती निधी दिली, काय झालं ते आपल्याला माहीत नाही. आपण फक्त रोडनी जातो येतो एवढं पाहतो. खड्डे खुड्डे इथं एवढे ॲक्सिडेंट एवढं होतात का बेहिसाब, जे नाही ते होतं आहे. गंमत आहे.
नाही, अपघात होतात, रस्ता चांगला झाला पाहिजे, दर्जेदार झाला पाहिजे, हे तर ठीकच आहे.
कमसे कम आहे का जवळे गावामध्ये चक्कर टाकावी, जरा चर्चा करावी, जे आहे ते.
म्हणजे गेल्या पाच वर्षात जवळे गावात आलेच नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही आले, आलेच नाही. जर आले असते साख ते साखर वाट वाटायला वाटू द्या, पण आल्यात का महिन्यातून दोन महिन्यातून त्यांनी
काय कुणी साखर वाटली काय?
विखेंनी साखर दिली,
हा, मग लंकेंनी देवदर्शन घ- घडवलं ना.
लंकेनी घडवलं ते ते विषय नाही, साखर वाटली त्याचा विषय नाही काही.
मग लोकप्रतिनिधींनी खरं तर मतदारसंघात लक्ष देणं गरजेचं आहे, लोकसंपर्क वाढवणं गरजेचं आहे. ही लोकसंपर्कातून होणारी नाराजी एक वेगळ्या पद्धतीने व्यक्त होते. वास्तविक कांद्याला बाजारभाव मिळणं गरजेचं आहे. जर बळीराजा वाचला तर देश वाचेल असं प्रत्येकाच्या मनात आहे. मतदारांनो, तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो, जो तुमच्या विकासाचं काम करेल, तो जो तुम्हाला न्याय देईल, अशाच्या पाठीमागे उभे राहा. तुम्हाला जो योग्य वाटेल, कुणी दादागिरी नाही करणारा किंवा कुणी आमिष न दाखवणारा असा नेता निवडा की जो तुमच्या क- प्रत्येक गोष्टीला विकासाचं काम करेल किंवा तुम्हाला अभय देईन, अशा उमेदवार निवडा. Suresh Bhujbal, A B news network, Jawale.